माझ्या माहितीप्रमाणे काही लोकांची इच्छा नक्की असू शकते, विशेषतः मराठवाड्यातल्या काही लोकांची इच्छा नक्की असू शकते.
त्यांनी एक ट्विट केलेलं आहे. ताई, ट्विट केलंय तुम्ही देवेंद्र फडणवीसांबद्दल की ते खरंच एकटे पडलेत का?
चित्र तरी असंच आहे. कारण काय होतं माहिती आहे का, की एखादा माणूस एखादी तोडफोड करतो, बऱ्याच वेळेला अनितीने वागतो, पापं करतो, सगळं काही करतो, पण जेव्हा खरीच वेळ येते त्याचं क्रेडिट उचलण्याची, तर त्याचा दोष घेण्याची, तेव्हा मात्र दोष घ्यायला कुणी पुढे येत नाही. अर्थात देवेंद्रजींनी ज्या पद्धतीने मी राजीनामा देतो म्हटलं, माझं अजूनही म्हणणं आहे की हे एक दबावतंत्राचं राजकारण आहे त्यांचं, की अशा पद्धतीने समर्थकांपर्यंत आपला मेसेज पोहोचवणे आणि समर्थकांकडून एक प्रेशर तयार करून केंद्रीय नेतृत्वाला हे दाखवण्याचा प्रयत्न की राज्यामध्ये जो चेहरा भाजपचा असेल तो भा देवेंद्रजींचाच असेल. पण तसं झालं नाही. देवेंद्रजींनी मी राजीनामा देणार म्हटल्यानंतर ज्या अपेक्षेने इथून जे त्यांच्या समर्थनार्थ स्टेटमेंट यायला पाहिजे होते, मग ते चंद्रकांत पाटलांचं असेल, सुधीर मुनगंटीवारांचं असेल किंवा काय म्हणतात पंकजा मुंडेंचं असेल, आशिष शेलार असतील, प्रसाद लाड असतील, प्रवीण दरेकर असतील, यापैकी कुणाचंही स्टेटमेंट आलं नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे की देवेंद्रजींच्या अवतीभोवती वावरणारी जी मलिदा गँग आहे, त्या मलिदा गँगमधले सुद्धा एक कंबोज वगळता आणि पक्षाकडून कायम उपेक्षित राहिलेले केशव उपाधे वगळता कुणीही देवेंद्रजींच्या सोबत गेलं नाही. याचा अर्थ असा आहे की या सगळ्या तोडफोडीची आता जबाबदारी, जी नकारात्मक छबी देवेंद्रजींची तयार झाली आहे, त्या नकारात्मकतेच्या छायेत कुणीही जाऊ इच्छित नाही.
काही शिवसेनेचे आमदार पुन्हा ठाकरे गटाच्या संपर्कात आहेत, आहेत का संपर्कात किंवा कॉल झालाय का या सगळ्या निकालानंतर?
नाही, अशी माहिती माझ्याकडे काही नाही आहे. पक्षश्रेष्ठींच्या पातळीला जर काही घडामोडी झालेल्या असतील तर त्या मला माहीत नाही, परंतु माझ्या माहितीप्रमाणे काही लोकांची इच्छा नक्की असू शकते, विशेषतः मराठवाड्यातल्या काही लोकांची इच्छा नक्की असू शकते.
आशिष शेलार म्हटले होते, त्यांनी चॅलेंज दिलं होतं उद्धव ठाकरेंना, त्या चॅलेंजचं काय?
बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले म्हणतात, परंतु भाजपचे नेते एकही शब्द तोलून धरत नाहीत. म्हणजे देवेंद्रपासूनचा तो इतिहास आहे. देवेंद्रजी म्हणाले होते की वेगळा विदर्भ नाही झाला तर मी लग्न करणार नाही, तिथपासून ते चंद्रकांत पाटील साहेब म्हणतात की जर मी जर हरलो ही निवडणूक पुण्यातली तर मी हिमालयात निघून जाईल. तिथपासून ते आत्ता जे काही आशिष शेलारांनी म्हटलं की मी संन्यास घेईल, आणि आता खरं तर त्यांनी संन्यास घेतला पाहिजे, किमान भाजपाची इभ्रत राखायची म्हणून तरी, म्हणजे एक शब्द पाळायचा म्हणून तरी, जर आशिष शेलार शब्दाचे पक्के असतील तर आशिष शेलारांनी संन्यास घेतला पाहिजे आणि आशिष शेलारांनी आपापली कामं घरी जाऊन केली पाहिजे.